तुळजाभवानी देवीचं दर्शन घेऊन गावाकडे परत येताना भाविकांच्या कारनं मालवाहतूक ट्रकला पाठीमागून जोराची धडक दिली. या भीषण अपघातात दोघे जण जागीच ठार झाले तर तिघे जण गंभीर जखमी झाले. आज पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास सोलापूर सांगली महामार्गावरील चिंचोली बायपास इथं हा अपघात घडला. शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील 40 वर्षाचे सुखदेव बामणे आणि 31 वर्षांचे नैनेश कोरे या दोघांचा अपघातात अंत झाला. त्यामुळं नांदणी गावावर शोककळा पसरली आहे.
शिरोळ तालुक्यातील नांदणी इथले सुखदेव बामणे, नयनेश कोरे, अनिल कोरे आणि वडगावमधील सुधीर चौगुले, सूरज विभूते हे 5 जण आपल्या चारचाकी गाडीतून तुळजाभवानी देवीचं दर्शन घेण्यासाठी रविवारी तुळजापूरला गेले होते. दर्शन झाल्यानंतर सोलापूर सांगली महामार्गावरून ते नांदणी गावी येत होते. सांगोला जवळील चिंचोली बायपासजवळ गाडी आल्यावर एका मालवाहतूक ट्रकला कारनं पाठीमागून जोराची धडक दिली. या भीषण अपघातामध्ये नांदणीतील सुखदेव बामणे, नयनेश कोरे हे दोघे जण जागीच ठार झाले, तर अनिल कोरे, सुधीर चौगुले, सूरज विभूते हे तिघे जण गंभीर जखमी झाले. पोलीस आणि ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल केलं. दरम्यान या अपघाताची माहिती कळताच नांदणी गावावर शोककळा पसरली. मृत सुखदेव बामणे आणि नयनेश कोरे यांच्या मृतदेहाचं विच्छेदन झाल्यानंतर नांदणी इथं अंत्यसंस्कार करण्यात आले.